तर मुलांनो, आज आहे वैशाख कृष्ण चतुर्थी म्हणजेच संकष्टी. तर आपण ऐकूया आज एक बालगणेशाची कथा. बालगणेश म्हणजेच आपला गणपती बाप्पा आणि कार्तिकेय एकदा कैलासावर खेळत होते. खेळता खेळता त्यांच्यात भांडण लागलं. ते करता करता दोघांचंही असं झालं, तू चूक मी बरोबर, तू चूक मी बरोबर. बोलता बोलता चूक बरोबर म्हणता म्हणता आपण कसं म्हणू लागतो की मी मोठा आहे ना तर मी बरोबर. तसंही ते म्हणू लागले, मी बरोबर, मी मोठा आहे. गणेश म्हणू लागला, मी बरोबर. भांडण ऐकून त्यांची आई पार्वती पळत पळत आली. ती म्हणाली, काय झालं मुलांनो, तुम्ही का भांडत आहात? बालगणेश म्हणाला, बघ ना आई, दादा कसं करतोय, म्हणतोय मी मोठा आहे तर माझंच बरोबर. मी त्याला सांगितलं की माझं बरोबर आहे, तुझं चुकलेलं आहे. पार्वती म्हणाली, चला तर मग बघूया आपण. असं म्हणून पार्वतीने दोघांची एक शर्यत लावायची ठरली. तर शर्यतीत असे ठरले की दोघांनीही पूर्ण जगाला प्रदक्षिणा घालून यावे आणि जो कोणी पहिला कैलासावर पोचेल तो विजेता ठरेल. झालं तर मग कार्तिकेय पटकन आपल्या मोरावर बसला. गणपती बाप्पा सुद्धा दुडू दुडू करत जाऊन आपल्या उंदरावरती बसला. शर्यत सुरू करायला नंदीबैल महाराज म्हणाले, तीन, दोन, एक, पळा. त्याबरोबर कार्तिकेय आणि त्याचा मोर हा जोराजोरात पळून उडून पटकन दिसेनासा झाला. गणपती बाप्पा आणि त्याचा उंदीर दुडू दुडू करत तिथेच राहिले. सगळ्यांना वाटलं आता गणपती बाप्पा आपली शर्यत हरतो आणि कार्तिकेय हा शर्यत जिंकेल. पण झाले काय, गणपती बाप्पाने एक आपले आई वडील बसलेले म्हणजे शिव आणि पार्वती यांच्याच भोवती एक प्रदक्षिणा काढली. मग पार्वतीने गणपतीला विचारले, गणेशा हे रे काय? तर गणपती बाप्पा म्हणाले, आई बाबा, माझ्यासाठी तुम्हीच माझे जग आहात, त्यामुळे पूर्ण जगाला मला प्रदक्षिणा घालण्याची गरज नाही. मी इथेच प्रदक्षिणा घातली तुम्हाला म्हणजे माझी जगाला प्रदक्षिणा झाली. आणि गणपती तिथेच खेळू लागला.
काही क्षणातच कार्तिकेय आणि त्याचा मोर खूपच जोराजोरात परत आले आणि बघतो तर काय, गणेश हा तिकडंच त्यांच्या पायाशी खेळत आहे. तो त्यांना चिडवत चिडवत आला, गणेश हरला, गणेश हरला करत. पण बघितलं तर आई बाबा वेगळ्याच नजरेने बघतायत. मग काय झाले असे म्हणून त्यांनी आईला विचारले. तर तिने सांगितले की गणपतीने आम्हा दोघांभोवतीच प्रदक्षिणा काढली. नारद मुनी तेवढ्यात प्रकट झाले आणि त्यांनी कार्तिकेयला सांगितले, बाळा कार्तिकेय, गणपतीने तुझ्या आई वडिलांना म्हणजे शिवपार्वतीला प्रदक्षिणा घातली. त्यांच्या भोवती प्रदक्षिणा म्हणजेच जगाभोवती प्रदक्षिणा, कारण ते आई वडील हेच त्यांचं जग असतं. त्यामुळे आजचा विजेता हा गणेश भगवानच आहे. कार्तिकेयाच्या लक्षात आले, आपण जरी जगाची पूर्ण प्रदक्षिणा घातली असेल तरी गणेशाने आई वडिलांभोवतीच प्रदक्षिणा घालून जगाची प्रदक्षिणा पूर्ण केली होती. मनोमन तोही खुश झाला होता आणि त्यानेही मान्य केले होते की आई वडीलच हे आपले जग असते. हम्म, चला तर डोळे बंद आहेतच, शांतपणे झोपूया. शुभरात्री.